नमस्कार. आज आपण भूप रागातील सरगम गीत पाहणार आहोत, पण त्यापूर्वी भूप रागाविषयी थोडीफार माहिती. खरं तर हा राग कल्याण थाटातला असून याची वादी गांधार आणि संवादी धैवत ही आहे. या रागामध्ये म आणि नी हा वर्ज्य केला जातो, म्हणजेच मध्यम आणि निषाद हे स्वर या रागामध्ये वर्ज्य केले जातात. हा एक भक्तिरस प्रधान राग असून याची जाती ओढव ओढव ही आहे आणि याची वेळ सायंकाळचा पहिला प्रहर ही आहे. चला तर मग पाहूया आधी या रागाची आरोह अवरोह आणि पकड. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. पकड. ग रे प ग ग रे सा रे ध ध सा आ आ सरगम गीत. ग ग रे ए सा सा रे ए ध ध सा ग ग रे ए सा सा रे ए ध ध सा ग रे प ग ध प ग रे प ग रे ग रे प ग ध प ग रे प ग रे सा रे ग प ध प ग प ध सा रे सा ध प सा ध प ग प ग रे सा रे सा ध प सा ध प ग प ग रे सा ग ग रे ए सा सा रे ए ध ध सा ग ग प ध प ध सा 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 रे ग रे सा ध सा रे सा ध प ग रे सा रे सा ध सा ध प रे सा ध प सा ध प ग प ग रे रे सा ध प सा ध प ग प ग रे सा ग ग रे ए सा रे ए ध ध सा ग ग रे ए सा सा रे ए ध ध सा. धन्यवाद.